Vasai Virar परिसरात सर्वत्रच देखाव्यांची लगबग पाहायला मिळत असताना वसईच्या आनंदनगर परिसरात वसईच्या बाप्पा सार्वजनिक गणेश मंडळानं राम मंदिर उभारलेलं आहे. राम मंदिराचा देखावा बनवलेला आहे आणि गणेशाची मूर्ती देखील आकर्षक आहे. दरवर्षी हे मंडळ विविध उपक्रम राबवत असतं आणि नवनवीन देखावे आणि मूर्ती देखील पाहण्यासारखी असते. तर पाहूया या मंडळाचं नेमकं म्हणणं काय, त्या मंडळाचा देखावा कसा आहे.
मागची 22 वर्षापासून आम्ही हे मूर्ती बसवतो तिथे वसईचा बाप्पा म्हणून हे मंडळ आहे आमचं. आणि यावर्षी आम्ही असा विचार केले, म्हणजे दरवर्षी आम्ही काहीतरी वेगळं, मागच्या वर्षी आम्ही केले तर नागवरती कृष्ण भगवानना आणलं होतं. यावर्षी आम्ही विचार केला की आपण मंदिर अयोध्या मंदिर घडवू, म्हणून आम्ही प्रवेशद्वार वसईचा बाप्पा नावाने राम प्रवेशद्वारमध्ये तुम्ही बघितलं असेल, राम भगवान आणि हनुमानजी पाया पडताना आहे तिथे. म्हणजे जे आपण राम राम अयोध्याचे जे हे असतं ना, ते आपण देखावा केलेले आहे. आणि आतमध्ये आलेलं पूर्ण राम मंदिरचे आपण घडवलेले आहे. आणि नंतर आम्ही विचार केला की मूर्ती जी आहे, कारण की शासनाचे ते नियम होते की तुम्ही लहान मूर्ती आणा, छोटी मूर्ती आणा, त्याच्यापेक्षा आम्ही विचार केला की सीतामाता आणि रामच्या अवतारामध्ये मूर्ती आणू, म्हणजे आम्ही हे विचार केले. तर आम्ही तसं आले आणि लोकांचा खूप चांगला प्रतिसाद पण भेटला आम्हाला आणि लोक खूप दर्शन करायला पण आले. आणि यावर्षी खूप आम्हाला म्हणजे चांगलं भेटलेलं आहे, लोकांना हे फीडबॅक चांगला भेटलेला आहे. आणि लोकं काय करतात, दरवर्षी आम्ही बघितलेलं आहे की लोकांना आपला मन्नत मागतात आणि आम्हाला काही म्हणजे बाप्पाच्या समोर सांगत नाही, ते रडतात काहीतरी आणि एक लिहून देतात, ते दानपेटीमध्ये टाकतात, बाप्पाच्या चरणीमध्ये ठेवतात आणि पुढच्या वरती ते येतात ना, आमच्या कामं झालेलं आहे, ते आम्हाला सांगतात की तुम्ही तुमचे जे तुम्ही मनापासून करतात ना, म्हणून ते आम्ही बाप्पा आम्हाला ते आशीर्वाद देतात आणि आम्हाला ते ऐकून खूप आनंद वाटतो. त्याच्याबद्दल खूप खूप आभार लोकांचे पण आणि लोक जे येतात दर्शनासाठी त्याचे पण खूप खूप आभार आहे. आणि वसईच्या बाप्पांच्या गणपती बाप्पा धन्यवाद.
विजय. मोरया.